शेती आणि ग्रामीण भाग हा भारत देशाचा कणा आहे आणि याच भागावर संपूर्ण भारताची मदार आहे. काही वेळ भौतिक सुख मिळवण्यासाठी शहर जरी बरे वाटत असले तरी शहरामध्ये राहणाऱ्या लोकांनाही भाजीपाला असेल, धान्य असेल, दूध असेल, हे ग्रामीण भागातूनच मागवावे लागते, मिळवावे लागते. आणि मध्यंतरी तर मोठ्या प्रमाणावर शहरांची भुरळ जरी पडली होती तरी आता मात्र बॅक टू विलेज असा विचार समोर येऊ लागलेला आहे. गावरान आणि अस्सल आहार जर घ्यायचा असेल तर तो खेड्यातच मिळतो, हे आता जगाला कळालेलं आहे. आणि म्हणून आता अगदी गावरान आणि कसल्याही प्रकारचं कीटकनाशक न मारलेलं जे काही धनधान्य आहे किंवा भाजीपाला आहे याची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आणि मग अशाच अस्सल मेजवानीचा आनंद अर्थात हुरडा पार्टीचाही आनंद घ्यायचा असेल तर खेड्यात गेल्याशिवाय पर्याय नाही. राज्य रस्त्यावर काही हॉटेल्स आहेत, ढाबे आहेत, त्याच्यावर सुद्धा आता बोर्ड लावलेले आहेत की येथे हुरडा पार्टीचा आनंद आपल्याला घेता येईल. मात्र त्या ठिकाणी खरोखरच तो हुरडा पार्टीचा आनंद मिळतोय का? तर कदापिही नाही. हुरडा पार्टी करायची असेल तर खेड्यातच जावं लागतं. आणि अशीच एक हुरडा पार्टी तालुक्यातील कानडीमाळी येथे केशव बापूराव राऊत यांनी आयोजित केली होती. गावातीलच नव्हे तर शहरामध्ये राहणाऱ्यांना सुद्धा या हुरडा पार्टीसाठी बोलावण्यात आलं होतं. आणि त्यांच्या त्या विस्तीर्ण शेतीमध्ये ज्या ठिकाणी हरभरा पेरलेला आहे तो डहाळा उपटून खाण्यामध्ये आणि त्याच हरभऱ्यामध्ये महू नावाचा एक ज्वारीचा प्रकार जो पेरलेला आहे त्याची कणसं काढून जो हुरडा केला आणि तो इतरांना खाऊ घातला, याच्यामध्ये मोठा स्वर्गीय आनंद खाणाऱ्याला तर मिळालाच, मात्र खाऊ घालणाऱ्यांचे सुद्धा समाधान झाले. या विस्तीर्ण या शेतीमध्ये विविध प्रकारचे फळं आणि विविध प्रकारच्या भाजीपाला आहेत. आपण पाहू शकता कशा प्रकारे महूचा हा हुरडा ग्रामीण भागातील या महिला त्या बनवत आहेत आणि व्यवस्थितपणे तो भाजून आणि त्याच्याबरोबर अतिशय खमंग अशा प्रकारची चटणी वाटाण्याच्या शेंगा आणि इतरही काही फळं देऊन अगदी ज्यांना हुरडा पार्टीसाठी बोलावलेलं आहे त्यांना तृप्त आणि समाधानी करण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. खेड्यातील लोकांचं मोठं मन जे असतं ते म्हणतात ते गैर नाही, कारण आपल्या शेतामध्ये जे आहे आणि शहरामधील लोकांना जे पाहायला सुद्धा मिळत नाही ते खाऊ घालण्यासाठी किती आग्रहाची अगदी निमंत्रण असतं आणि कशा प्रकारे स्वतः लक्ष देऊन हे खाऊ घातल्या जातं याचं हे उदाहरण आपण पाहतोय. विविध ठिकाणाहून आलेले हे सर्वजण व्यवस्थितरित्या या हुरडा पार्टीचा आनंद घेत आहेत. आपणही जर हुरडा पार्टी केलेली नसेल तर नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.